नमस्कार. शांत आणि चांगली झोप आपल्याला सगळ्यांनाच हवी असते, नाही का?
अगदी खरंय.
आज आपण नेमक्या याच विषयावर बोलणार आहोत. चांगली झोप लागावी म्हणून आयुर्वेद काय सांगतो. आपल्याकडे Ayurvedic secrets for restful sleep यावर आधारित काही माहिती आहे.
हो.
आणि आयुर्वेदात तर झोपेला चक्क औषध मानलंय, इतकं महत्त्व आहे तिचं.
अगदी बरोबर. दिवसभराची सगळी धावपळ, ताणतणाव यानंतर शरीर आणि मनाला परत ताजंतवाना करण्यासाठी अं, गाढ झोप खूप आवश्यक आहे.
बरोबर. चला तर मग या माहितीचा जरा सखोल आढावा घेऊया. या स्रोतामध्ये ना दोष म्हणजे वात, पित्त, कफ यांचा उल्लेख वारंवार येतोय.
हं.
तर शांत झोपेसाठी हे दोष कसे महत्वाचे आहेत हे जरा थोडक्यात सांगाल का?
नक्कीच. म्हणजे बघा, आयुर्वेद आपलं शरीर आणि मन त्रिदोषांवर चालतं असं मानतो. वात, पित्त आणि कफ ह्या आपल्या शरीरातल्या नैसर्गिक ऊर्जा आहेत.
हो.
आता झोपेच्या बाबतीत बोलायचं झालं तर वात दोष जर वाढला ना, तर चिंता वाढते, अस्वस्थता येते, झोप लागत नाही पटकन.
हं. अच्छा.
आणि पित्तदोष वाढला तर मेंदू जास्त कार्यरत राहतो. त्यामुळे शांत झोपेसाठी या दोषांना नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे.
हां, समजलं. आता स्रोतातला पहिला महत्वाचा मुद्दा, झोपेची निश्चित वेळ, रात्री दहा ते सकाळी सहा.
हो.
ह्याच वेळेला इतकं महत्त्व का दिलंय? असं म्हटलंय की दहा नंतर पित्तदोष वाढतो?
हो, अगदी बरोबर. त्याचं असं आहे की रात्री साधारण दहा नंतर पित्ताचा काळ सुरू होतो.
अच्छा.
आणि पित्ताचा गुणधर्म काय? तर ऊर्जा, सक्रियता. त्यामुळे दहा नंतर आपण जागे राहिलो तर मानसिक ऊर्जा वाढते आणि मग झोप येणं कठीण होऊन बसतं.
म्हणजे आपल्याला झोपायचं असलं तरी मन शांत होत नाही.
अगदी. या उलट दहाच्या आत झोपलो तर शरीर नैसर्गिकरित्या शांत होतं जातं. आणि रोज एकाच वेळी झोपणं आणि उठणं, त्याने आपल्या शरीराचं जे नैसर्गिक घड्याळ आहे ना, हो, बॉडी क्लॉक, ते व्यवस्थित राहतं.
बॉडी क्लॉक.
झोपेचा दर्जा सुधारतो.
हे वेळेचं महत्त्व कळलं. आता शरीराला शांत कसं करायचं याबद्दल बोलूया. स्त्रोतात तेल मालिश म्हणजे अभ्यंग करायला सांगितलंय.
हो, अभ्यंग.
विशेषतः डोकं आणि तळपाय हे नक्की कसं काम करतं, याचा संबंध वातदोषाशी आहे का?
अगदी बरोबर पकडलत. अभ्यंग हा वात दोष शांत करायचा एक उत्तम उपाय आहे.
अच्छा.
वात म्हणजे काय? तर शरीरातली गती, रुक्षता, कोरडेपणा. तेल मालिश केल्याने त्वचा स्निग्ध होते, मज्जासंस्था शांत होते, स्नायूंना आराम मिळतो.
हम्म.
यामुळे शरीरातला वाढलेला वात कमी होतो आणि हा वाढलेला वातच तर अस्वस्थता आणि झोप न येण्याचं मुख्य कारण असतो बऱ्याचदा.
आणि त्यासाठी तिळाचं किंवा ब्राह्मी तेल वापरायला सांगितलंय.
हो, ते फायद्याचं ठरतं.
म्हणजे तेल मालिश आणि आता पुढचा मुद्दा, झोपण्यापूर्वी गरम दूध घेणं.
हं.
हे दोन्ही उपाय म्हणजे शरीराला शांत आणि थोडं उबदार करण्यावर भर देतायत असं दिसतंय.
हो, अगदी.
दुधात हळद, जायफळ किंवा अश्वगंधा मिसळण्याचा सल्ला आहे.
हं.
ह्या घटकांची काय भूमिका आहे?
बरं, गरम दूध स्वतःच शांत झोपेला मदत करतं हे तर आहेच.
हो.
पण त्यात हे घटक टाकले की त्याचे गुणधर्म अजून वाढतात. जायफळामध्ये नैसर्गिकरित्या झोप आणणारे गुण आहेत.
अच्छा.
हळद तर अँटी इन्फ्लेमेटरी आहेच आणि अश्वगंधा ही ताण कमी करणारी वनस्पती आहे, तिला अडॅप्टोजन म्हणतात.
हम्म.
हे सगळे घटक मिळून मज्जासंस्थेला शांत करतात आणि चांगली गाढ झोप लागायला मदत करतात.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आता जरा एका आधुनिक समस्येकडे वळूया, स्क्रीन टाईम.
हो, फार महत्वाचा मुद्दा आहे हा.
झोपण्यापूर्वी किमान अर्धा तास तरी मोबाईल, टीव्ही बंद करा असं सांगितलंय. याचं शास्त्रीय कारण म्हणजे तो निळा प्रकाश, ब्लू लाईट, मेलाटोनिन हॉर्मोनमध्ये अडथळा आणतो, हे आपल्याला माहिती आहे.
हो.
पण आयुर्वेदिक दृष्टिकोन काय सांगतो याबद्दल?
आयुर्वेद काय म्हणतो की रात्रीचा काळ हा शांत होण्याचा, निष्क्रिय होण्याचा काळ आहे.
बरोबर.
स्क्रीनमधून येणारा प्रकाश आणि त्यावरची सततची माहिती ही आपल्या मेंदूला उत्तेजित ठेवते. त्यामुळे झोपेची जी नैसर्गिक प्रक्रिया आहे ती बिघडते.
हम्म.
आणि हा निळा प्रकाश पित्ता वाढवायलाही कारणीभूत ठरू शकतो, ज्यामुळे मन आणखीनच सक्रिय राहतं.
अच्छा, म्हणजे फक्त मेलाटोनिनचा प्रश्न नाहीये.
नाही नाही अ, नैसर्गिक शांततेसाठी सुद्धा स्क्रीन टाळणं महत्वाचं आहे झोपण्यापूर्वी.
म्हणजे शारीरिक नाही तर मानसिक उत्तेजना टाळणं पण महत्वाचं आहे. स्रोतात अजून काही उपाय दिलेत, जसं की पाच मिनिटं ध्यान करणं किंवा श्वसनाचे व्यायाम, अनुलोम विलोम किंवा भ्रामरी प्राणायामसारखे.
हो, प्राणायाम.
सुगंधोपचार पण आहे, लॅव्हेंडर, चंदन तेल आणि रात्री हलकं जेवण घेणं.
हो, अगदी.
तर हे सगळे उपाय मिळून कसं काम करतात, यांचा एकत्रित परिणाम काय होतो?
हम्म. हे सगळे उपाय एकमेकांना मदत करतात. ध्यान आणि प्राणायाम, जसं अनुलोम विलोम, जे नाडी शुद्ध करून संतुलन साधतं, किंवा भ्रामरी, जे कंपनांमधून मनाला शांत करतं.
हम्म.
हे आपल्या मनातल्या विचारांची गर्दी कमी करतात. लॅव्हेंडर किंवा चंदनाचा सुगंध पण शांत, आरामदायक वाटायला मदत करतो.
बरोबर.
आणि रात्रीचं हलकं जेवण म्हणजे मूग डाळीची खिचडी किंवा एखादं सूप हे पचनसंस्थेवर ताण देत नाही.
त्यामुळे झोपेत त्रास होत नाही.
अगदी. हे सगळं मिळून वात आणि पित्त दोष संतुलित राहतात आणि शरीर झोपेसाठी तयार होतं.
तर या सगळ्या माहितीवरनं एक गोष्ट स्पष्ट होतीये की आयुर्वेदानुसार चांगली झोप म्हणजे फक्त शरीराला विश्रांती देणं नाहीये, तर ती एक संतुलित जीवनशैली आणि मानसिक शांततेतून मिळणारी गोष्ट आहे.
नाही. अगदी बरोबर. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, आयुर्वेद झोपेकडे फक्त एक गरज म्हणून बघत नाहीये, तर ती शरीराची आणि मनाची एक नैसर्गिक शुद्धी प्रक्रिया आहे असं मानतो.
अच्छा.
स्रोतात म्हटल्याप्रमाणे शांत झोप म्हणजे काय, तर एका अर्थाने रोज मिळणारा छोटा पुनर्जन्मच, जो आपल्याला परत ताजंतवानं करतो.
वा, काय छान विचार आहे. आणि आजचा शेवटचा विचार आपल्या श्रोत्यांसाठी. शांत झोप ही केवळ सवय नाही, ती स्वतःच्या आरोग्यासाठी केलेली एक महत्त्वाची गुंतवणूक आहे.